नमस्कार, Reshma Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असं नाश्त्यासाठी एक प्रकार पाहणार आहोत. अंडी ब्रेड आणि इथे आपण भाजी घेतली आहे. काय घेतलं आहे, टोमॅटो घेतलेला बारीक चिरून, थोडी हळद आहे, इथे कोथिंबीर, पाव चमचा लाल मिरची पावडर, तुम्ही चिली फ्लेक्स वापरले तरी चालेल किंवा हिरवी मिरची कट करून वापरले तरी चालेल. आणि इथे घेतलेले कांदा घेतलेला एक चिरून बारीक. आता अंडे आपल्याला इथे मी पाच अंडी फोडून घेणार आहे. त्याच्यामध्ये इथे मी सहा अंडी फोडून घेतले आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं छान एकत्र. हे बघा, असं लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल इतका छान आणि मस्त नाश्ता तयार होतो आणि झटपट तयार होतो मुलांसाठी. मी मुलं खाणारी आहेत म्हणून मिरची पावडर वापरले, तुम्ही हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स वापरले तरी चालेल. व्हिडिओला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. हे पहा, आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये ब्रेड फोडून घ्यायचे आहे. एक साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलं आहे. आता आपण हे दोन्ही साईडला छान मस्त असं डीप करून घ्यायचं, बुडवून असं आपलं हे सोडून घ्यायचं याच्यावरती. आता वरून फक्त आहे ना चमच्याने थोडंसं असं आपल्याला जे मिश्रण आहे अंड्याचं ते असं सोडून घ्यायचं. एक दोन मिनटामध्ये होऊन जातं. हे पाहता आपण असे दुसरी साईड शेकून घ्यायची. दोन मिनटात आपला नाश्ता तयार. ते झालेले आपण काढून घेऊया. दुसऱ्या साईडने तर मी काय केले, मुलं खाणारे असल्यामुळं असे माझ्याकडं स्क्वेअरची डिझाईन आहे, तर इथे मी त्या पद्धतीचे इथे मी ब्रेड घेतलेला आहे कट करून आणि त्याच्यामध्ये आपल्याला बॅटर आहे ते छान असं भरून घ्यायचं. एकदम मस्त लागतं ना खायला आणि मुलांनी अशी डिझाईन असली ना तर नक्की खातात आवडीने. ते थोडा वेळ शेकवून द्यायचं. किंवा झटपट असा मुलांचा नाश्ता तयार आहे.
व्हिडिओ पहा. व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.